तर नमस्कार मित्रांनो, तुमचं करण ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही एक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा, कारण याच्यात दोन गोष्टी महत्त्वाचे शिकणार आहेत तुम्ही. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्याकडे बी अशा प्रकारचे झाडे असते लावलेले आणि विहीर लांब असेल आणि तुम्ही त्याला पाणी कॅन्डीने घालीत असताल तर ते तुम्ही त्याला बेजार होत असताल, एका झाडाला एक कॅन टाकीत असताल, तर माझ्यावानी जुगाड करा मित्रांनो. हे पहा, हे आहे ठिबकची नळी आतरलेली, तीन झाडात एक ठिबकची नळी मित्रांनो. आणि हे इथे एक ठुलेला कॅन्ड, त्या कॅनमध्ये पाणी आहे मित्रांनो. हे पहा, हे पहा, तुम्हाला पाणी दिसत असेल जर सकस आहे. तर मित्रांनो, हे पहा, इथलं कॉक जर चालू केला आपण, कॉक चालू केला की टिप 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 चालू होते मित्रांनो. हे पाहू शकतात. हे झालं का नाही मित्रांनो चालू? हे पहा, प्रत्येकाला तुम्ही म्हणत असताना एकालाच आहे पुडी दाब जात नाही त्या याचा लहान कॅन्ड असल्यामुळे. तर मित्रांनो, तसं काय नाही, शेवटच्या झाडापर्यंत दाब जात आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा मित्रांनो. तर मित्रांनो, असं तीन झाडाला एक कॅन्ड, तीन झाडाला एक कॅन्ड. आणि वांगे जर असते तर वांग्याला बी तुम्ही तसाच जुगाड करा माझ्यावानी. तर मित्रांनो, तुम्हाला जुगाड आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.